उन्हाळ्यात रोज रात्री आंघोळ करण्याचे फायदे वाचाल तर कधीच टाळणार नाही हे काम. उन्हाळ्यात जसजसा उन्हाचा पारा वाढतो, आरोग्यासंबंधी वेगवेगळ्या समस्या होऊ लागतात. या दिवसात शरीराचं तापमानही वाढतं. दिवसभर येणारा घाम आणि घामाची दुर्गंधी हैराण करून सोडते. सकाळी आंघोळ करून घराबाहेर निघाल्यावरही काही वेळात अंग घामाने भिजून जातं. त्यामुळे शरीरावर धूळ माती चिकटते. काही लोक रात्री घरी जाऊन पुन्हा घ आंघोळ करून रिलॅक्स होतात. या दिवसात तुम्ही जर रात्री आंघोळ करत नसाल तर तुम्हाला त्वचेसंबंधी वेगवेगळ्या समस्यांना सामना करावा लागू शकतो. सोबतच याने तुम्हाला झोपही चांगली येऊ शकत नाही. रात्री आंघोळ करण्याचे काही फायदेही आहेत, ते जाणून घेऊया. हृदय राहतं निरोगी. रात्रीच्या वेळी शरीरात ब्लड सर्क्युलेशन धीम्या गतीने होतं. त्यामुळे तुम्ही जर रात्रीच्या वेळी थंड पाण्याने आंघोळ करत असाल तर शरीरातील ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. अर्थातच त्याने हृदयाचं आरोग्य चांगलं राहतं. हृदय नेहमी निरोगी ठेवण्यासाठी रोज रात्री आंघोळ करण्याची सवय लावून घ्या. फ्रेश वाटेल. उन्हाळ्याच्या दिवसात धूळ, माती आणि घामामुळेही तुम्ही हैराण झालेले असतात. घामामुळे चिकटपणा येतो आणि शरीर खाजवायला लागतं. तसेच केसांमध्ये घामामुळे समस्या होते. अशात जर तुम्ही रोज रात्री घरी जाऊन आंघोळ केलीत तर शरीरावरील साचलेली धूळ माती निघू शकते आणि घामामुळे आलेला चिकटपणाही दूर होतो. त्यामुळे आंघोळ केल्यावर तुम्हाला फ्रेश आणि ताजं तवाजं वाटू लागतं. त्वचेच्या रोमछिद्रांमध्ये साचलेली धूळ निघून जाते आणि त्वचेवर ग्लो दिसतो. झोप चांगली येते. उन्हाळ्यात उष्णतेमुळे इतर दिवसांपेक्षा अधिक थकवा आणि तणाव जाणवतो. त्यामुळे आरोग्य धोक्यात येतं. शरीरातील वेगवेगळ्या प्रक्रिया बदलून जातात. त्यात झोपेचीही समस्या मुख्य आहे. एकतर गरमीमुळे आणि दुसरं म्हणजे शरीरातील उष्णतेमुळे लवकर झोप येत नाही. पण रात्री आंघोळ कराल तर तुम्हाला बेडवर पडल्या पडल्या चांगली झोप लागेल. इम्युनिटी वाढते. या दिवसात अधिक उष्णतेमुळे अनेक गंभीर आजार होण्याचीही धोका असतो. त्यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्तीही कमी होते. पण रोज रात्री जर आंघोळ कराल तर तुमची इम्युनिटी वाढू शकते. याने तुम्हाला वेगवेगळ्या आजारांशी लढण्याची क्षमता वाढते. तर कशी वाटली तुम्हाला माझी माहिती? आवडली असल्यास माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.